नमस्कार मित्रांनो, आज मी आमची सोयाबीन दाखवायला आणलो आहे. ही फुले किमया सातशे त्रेपन्न आहे. ह्याच्या पाठीमागं पण व्हिडिओ बनवले होते. आता बघा ही कशी झाली. आता एकदम फुलं वगैरे सगळे सुटले तर ह्याला, म्हणजे तेवढे पण नाही सुटले, पण बऱ्याच झाडावरला फुलं सुटले. तर पण याची वाढ बघा, ही चार फुटाचे बेड आहेत आणि सध्या जरा पाऊस चालू आहे, सारखंच पाऊस चालू आहे, पाऊसच थांबना गेला आहे. मग हे ह्या बेडचा फायदा एवढा एक तुम्हाला लक्षात जर येत असेल तर तुम्ही बघा, हे पाणी असं मधून निघून जातं. आणि हे सोयाबीन बघा, ह्या सोयाबीनला अजून पण हो का ह्याच्यामध्ये काहीच नाही. आणि तुम्ही तुमच्या गोष्ट लक्षात आली येत असेल तर हे बघा, हा जो फुटवा केलेला आहे, ह्या बघा फुटवा किती आहे, एकदम भरपूर असा फुटवा झालेला आहे हो का सोयाबीनमध्ये, हो का, हो का. आणि ह्याची बुडत तर एकदम असं अंगठ्या एवढी झालीत आत्ताच, म्हणजे हे नंतर अजून अजून सोयाबीन वाढल. म्हणजे आत्ता तर कुठं फुलं सुटले याला, फुलं काय सगळीकडे नाही लागले, म्हणजे अजून जवळजवळ दहा ते पंधरा दिवस म्हणजे हा टाईम चालतंय, त्याच्यानंतरच शेंगा सुटते त्याला. बघा हो का, आत्ताच चांगली माझ्या कंप्लीट हो का मांड्याला आली हो का, गुडघ्याच्या वर गेली आत्ताच. मध्ये नॉर्मल गवत पण झाले, या पावसानं काय करूच देना गेले. आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे बघा, एक सा तसं दहा बारा दिवस झालं ऊनच नाही पडलं कसलंच. आणि सगळीकडेच आहे बरं का सोयाबीन अशीच. तुम्हाला वाटेल की एकाच ठिकाणचं कुठलं तर दाखवतोय. बघा हे, हो का, हे बघा, हे फुलाची ते संख्या आत्ता तर फुल सुटायले. आता हे हो का, हे बघा, हे फुटवे बघा तुम्हीच, हो का, हे एक एका ह्याला चार चार पाच पाच साईडनं फांद्या निघाल्या आता. आणि हे नालीनं कसं होतंय, हे जेवढं बी पाणी पडल ते तेवढं हो का हे असं कडला निघते. म्हणजे इकडं कितीही होऊ द्या, हो का इकडं उतार आहे, त्याच्यामुळे हे सगळं पाणी इकडं आलेलं आहे. बघा फायदाच याचा एवढा की बाबा कितीही पाऊस पडू द्या, सोयाबीनला काही फरक नाही पडणार. आता आपण ह्याच्यामध्ये बघू, हो का याच्यामध्ये पण बघा, हे पण हो का हे पाणी सगळं निघून जाते. आणि आम्ही यावर्षी ह्याच्यामध्ये आहे ना सोयाबीनमध्ये शेवगा पण केलेला आहे. शेवग्याच्या आजूबाजूचं थोडं थोडं काढलंय, शेवग्याची पण वाढ हो का मस्त आहे हो का. आता हे नंतर आपल्याला कामाला येते, त्याचे व्हिडिओ मी नंतर टाकतो. बघा इकडची पण सोयाबीन एकदम सगळी सेम सेम म्हणजे सारखी सोयाबीन आहे, काहीच नाही हो का. हे एवढंच केलेलं आहे. आणि तिकडे साईडला पण आमचंच आहे, पण तिकडं आम्ही केलो नाही, हे बेडवर आम्ही एवढंच केलेलं आहे. बघा हे.
हो का बघा, हो का इकडं तर त्याच्यापेक्षा जास्त आहे हाईट. जर दिसत असेल तर हो का हे बघा, हो का माझा गुडघा इथं आहे. आणि हो का हे बघा याचे अजून हे फूट करूच लागले. आणि हे तर बघा हो का हे ढाळी कसली आहेत. आणि अजून फुलं लागतील बरं का. आता हे मोबाईलमध्ये कसं दिसायले काय माहिती. कुणाला प्लॉट बघायची इच्छा असेल तर माझ्या नंबरवर फोन करा. इथं औशामध्ये पण बघ, औसा, लातूर औसा, औशाच्या जवळ सात किलोमीटरवर गाव आहे आपलं. लई लांबलचे असेल त्यांना थोडंच बघायला भेटणार आहे म्हणा, पण जे आसपासचे आहेत त्यांना तर. म्हणून मी अगोदरपासून सांगत आलो की बाबा चवळाच्या रानाला तर लई कामच आहे. आता रानावानी बघायला सगळं पाणीच निघलेलं आहे. आणि जिथं असे बेड नाही तिथं तर मग सगळीकडं असंच पाणी थांबलेलं आहे. आणि जास्त पाणी थांबलेलं रानचं मग सोयाबीनला फटका तर बसणार. चला धन्यवाद मित्रांनो, माहिती चांगली वाटली तर कमेंटमध्ये सांगा.